नागपुर के शंकरनगर झंडा चौक स्थित जय माता दी दुर्गा उत्सव मंडल ने इस वर्ष अपने उनतालीसवें वर्ष में प्रवेश किया है। वर्ष उन्नीस सौ छियासी से निरंतर माता दुर्गा की स्थापना करने वाला ये मंडल आज श्रद्धा, संस्कृति और समाज सेवा का प्रमुख केंद्र बन चुका है। नवरात्रि के पहले ही दिन ढोल ताशों की गूंज, पारंपरिक वेशभूषा और जयघोषों के बीच माता दुर्गा की भव्य मिरवणूक के साथ आगमन हुआ। भक्तों का उत्साह और वातावरण की भक्तिमय छटा देखते ही बनती थी। इस मंडल की विशेषता केवल धार्मिक आयोजन नहीं, बल्कि सांस्कृतिक और सामाजिक कार्यों का भी समावेश है। वर्ष भर स्वास्थ्य शिविर, रक्तदान, स्वच्छता अभियान और पर्यावरण जनजागरण जैसे उपक्रमों के माध्यम से ये मंडल समाज सेवा की परंपरा निभाता है। नवरात्रि के दौरान महिलाओं के लिए गरबा, डांडिया, बच्चों की प्रतियोगिताएं और युवाओं के लिए सांस्कृतिक कार्यक्रमों का आयोजन कर समाज में एकजुटता का संदेश दिया जाता है।
नमस्कार, जय माता दी. मी सुनील वासुदेव मसराम, जय माता दी दुर्गा उत्सव मंडळ शंकरनगर झेंडा चौक तर्फे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. हा मंडळ एकोणीसशे शहाऐंशी पासून चालू आहे. आज या मंडळाला एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाले आहेत आणि एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाल्यापासून तर या मंडळामध्ये आम्ही खूप विविध प्रकारचे कार्यक्रम घेतो. सोशल मीडिया मार्फत आम्हाला खूप मदत मिळते. सांस्कृतिक कार्यक्रम, हेल्थ चेकअप वगैरे अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचा हा मंडळ खूप अवतीभोवतीने भरलेला आहे आणि समाजाला एक चांगला एक उद्देश आम्ही देण्याचा प्रयत्न करतो या मंडळापासून. या मंडळामध्ये जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये सगळे आजूबाजूचे लोक, सगळे लोक संघटित होतात, एकत्रित होतात आणि आमच्या मंडळाचा कार्य म्हणजे असं आहे की लोकांना एकत्रित करणं आणि संघटित करणं असं आमच्या मंडळाचा हा कार्य आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा नवरात्राचा कार्यक्रम चांगला साजऱ्याप्रमाणे साजरा करण्यात आहे येत आहे. मी सगळ्यांना विनंती करतो मंडळाचा सचिव म्हणून की आपण या मंडळाला यावं आणि आई देवीचा आशीर्वाद घ्यावा. नमस्कार.